ओम. क्लिप क्रमांक 9. एका साधिकेच्या काही आठवणी. या साधिका बऱ्याच वेळा पावसला जात असत आणि स्वरूपाश्रमात राहत असत. त्यांना पहाटे उठल्यावर विविध संतांचे अभंग गुणगुणण्याची सवय होती. एकदा स्वामींकडून निरोप आला की ते अभंग त्यावेळी म्हणू नयेत. त्यावर त्यांची तीव्र प्रतिक्रिया झाली. संध्याकाळी त्यांनी स्वामींना विचारले की तुम्ही असे का सांगितले? स्वामी म्हणाले, सूचना एवढीच होती की हे अभंग पहाटे 4 वाजता गुणगुणू नयेत, कारण ते मला येथे मोठ्याने ऐकू येतात आणि त्यावेळी मी शरीराबाहेर पडण्याच्या तयारीत असतो. हे अभंग थोर संतांचे असल्याने मला ऐकावे लागतात, नाहीतर त्यांचा अवमान होईल. तुम्ही ते अभंग नंतर केव्हाही म्हणू शकता. एकदा साधिका स्वामींसाठी जेवणाचे ताट ठेवताना आवाज झाला. त्यावर स्वामी म्हणाले, आवाज होऊ देऊ नये, त्यामुळे आजूबाजूला असलेले सूक्ष्म जीवजंतू मरतात, म्हणून सावकाश ठेवावे. एके प्रसंगी या साधिका पावसला आठवडाभर राहिल्यावर त्या निघणार हे सांगण्यासाठी स्वामींकडे आल्या. स्वामी म्हणाले, उद्याचा दिवस थांबा, उद्या श्री भाऊराव देसाई यांचा षष्टब्दीपूर्ती समारंभ आहे. त्यावर साधिका म्हणाल्या, देसाईंचा आणि आमचा काय संबंध, आम्ही तुमच्यासाठी येतो. त्यावर स्वामी म्हणाले, तुम्ही म्हणता हे खरे असले तरी इथे सर्व व्यवस्था देसाई करतात, त्यांना आपण काय देतो? या निमित्ताने देता येते, महत्त्व देण्याला नसते, महत्त्व देण्याला असते, किती देता त्याला महत्त्व नाही. त्याप्रमाणे त्या राहिल्या. संध्याकाळी रत्नागिरीस जाऊन काही भेटवस्तू आणली. जाताना एका मुलाला सोबत घेऊन गेल्या होत्या. त्यावर त्या मुलाची सेवा घेतली, त्याला काही दिलेत की नाही अशी चौकशी स्वामींनी केली. या साधिका एकदा स्वामींच्या दर्शनाला येत असता एका सेवेकऱ्याशी हुज्जत झाली आणि नंतर त्या दर्शनाला आल्या. या भेटीत स्वामींनी त्यांना त्या करीत असलेल्या परमार्थाचा उद्देश विचारला. श्री गुरु दत्तात्रयांचे दर्शन व्हावे हा उद्देश साधिकेने सांगितला. स्वामी म्हणाले, त्यासाठी प्रत्येक व्यक्तीस दत्त मानावे आणि त्याप्रमाणे त्याच्याशी वागावे.
त्यावर त्या म्हणाल्या, मी सर्वांच्या ठिकाणी दत्त मानते. लगेच स्वामी म्हणाले, म्हणूनच का त्या सेवेकऱ्याशी प्रेमाने बोलत होतात. ओम तत् सत. उद्या आपण पुढची क्लिप ऐकूया. धन्यवाद.